अशी छानशी डिझाईन आखून घेतली आता मी इथं. तर एक मिनिट हा. तर तुम्हाला लक्षात येत असेल की मी मध्ये सर्कल बनवून घेतला आहे. एक मी पूर्ण मेजरमेंट घेऊन बनवलं आहे ॲक्च्युली, मध्ये सर्कल बनवला आहे. हे जे पानं आहेत ते मी एक आकार बनवला होता, मग ते असे छापून बनवले. मला आर्यननी हे असे कट कट करून दिले, त्याची खूप मदत होती मला, खूप हुशार आहे. तर हे असे नंतर कट करणार आहे. हे असे पानं कट करून दिलेत म्हणे, कारण की काय होतं, हे जर कटिंग केलं ना आपण तर आपल्याला ड्रॉइंग करायला खूप सोपं जातं. आता एवढं परफेक्ट त्याच्यावरती काढायचं म्हटल्यावरती इकडे तिकडे होतंच ना, त्याच्यासाठी हे असं बनवलं आहे. आणि हे एक शेप तर असा करून घेतला आहे. तर आता हे खूप छान कलर कॉम्बिनेशन मी वरती म्हणजे कलर कॉम्बिनेशन करून आता ब बनवणार आहे जसं पाहिजे. तर हे चमचम बाजू बाहेरून ठेवली आणि ही चिकटणारी बाजू ह्याच्यावरती ना चांगलं चिकटलं जातं. तर हे असं छान बनवून झाल्यावर मी तुम्हाला नक्कीच दाखवल.
हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी स्वाती पवार माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं खूप मनापासून स्वागत करते. तर असा सपोर्ट राहू द्या. आपले सबस्क्रायबर वाढत आहेत आणि जे लोकांनी मला सबस्क्राईब केले, ज्या लोकांनी मा माझ्याशी जोडल्या गेले त्यांचं सगळ्यात आधी खूप thank you. मी दोन दिवसासाठी माहेरी आले होते, पण माझं काम इथे घेऊन आले. तर बघितताय तुम्ही, अशी मस्त डिझाईन आखून घेतली. आपण rangoli mat बनवणार आहोत. मी खूप बनवले आहेत, पण मी तुमच्यासोबत थोडं थोडं शेअर करते. तर आता मी तुम्हाला दाखवते, माहेरी आले तर rakshabandhan स्पेशल माझ्या बहिणीने हॉटेलमधून जेवण मागवले, जे की मी आता तुम्हाला एक एक करून दाखवते. खरं तर ती नेहमीच मागवती, पण आज पण मागवलं, कारण की काय झालं, आज बाहेरचं खाण्याची इच्छा होती. घरी बनवलं असतं तसं काही विषय नव्हता, पण मम्मी बोलली का मग ती मागवते तर मागवते तिला. तिने असं एक एक दीड हजार रुपये खर्च सहज करून टाकले आणि खूप छान मोठ्या हॉटेलमधून हे सर्व मागवलं. आणि मी काय खाते नाही ते तुम्हाला डिटेलमध्ये सगळं सांगते आता एक एक करून मी. तर व्हिडिओ कसा वाटला त्याला लाईक करा आणि जर आवडला असेल तर इतरांना पण शेअर करा. तर चला मग आता तुम्हाला दाखवते एक एक करून. ही भाजी मी इथं ओतून घेते, कारण की काय होतं माहिती आहे का, हे प्लास्टिकमध्ये मला आणल्या आणल्या ना ठेवूशीच वाटत नाही, तर मग ते त्याच्यात शिफ्ट करून टाकलं. <clears throat> माझा आवाज जरा इथं खराब येतोय, सॉरी. <clears throat> आणि मग नंतर मग हे दोन भाज्या मागवल्या होत्या. एक पालक पनीर मागवली होती आणि दुसरी पण पनीर पनीरचीच भाजी होती, ती पण मस्त होती. आणि या भाज्या पण आहे ना खूप छान आहे. आम्ही नेहमी नेहमी मागवतो, म्हणजे तिने आम्ही आले ना माहेरी, म्हणजे माहेरी म्हणजे असं खूप लांब नाही आहे बरं का, जवळच आहे, वीस पावलं जरी म्हटलं तरी खूप झालं. तर आणि ह्या दोन भाज्या मागवल्या की ती दुसरं हे मागवत असती, मस्त असं म्हणजे नाही का राईस असतो, तर ते पण खूप छान लागतं. आता ही तुम्हाला दुसरी पनीरची भाजी ओपन करून दाखवते. म्हणजे मी असं हे दाखव दाखवायला म्हणजे मी इथून मागं पण खूप काय मागवलं आहे, काय केलं आहे, पण आपण त्यावेळेस व्हिडिओ काढत नव्हतो ना, मग आता काढायला लागलो आहे. तर मला असं वाटतं तुमच्यासोबत सगळं शेअर केलं पाहिजे. ठीक आहे. तर ही बघा एवढं सुंदर आहे. आणि मी काय केलं, हे बघा ही अशी माझी बहीणमध्ये चाटून खाती येते मस्त. तर माझं काय झालं, मी असं एकदम शिफ्ट केलं ना, मग मला ओरडली ती की सगळं ते खाली गेलं, मिक्स झालं नाही का, ते वरती पाहिजे होतं. मी म्हटलं ठीक आहे असू दे चल. आणि हे पटकन इकडं, कारण कसं होतं गरम असतं ना, मग इकडं शिफ्ट करून घेतलं आपल्या चांगल्या भांड्यामध्ये.
भांडे मस्त धुवून घेतले आणि त्यात शिफ्ट करून घेतलं. आणि नंतर मग आहे ना आता ते हातामध्ये राखी दिसते, तुम्ही म्हणता हिने कशी राखी बांधली, तर असा विषय आहे. मला भाव नाही आहे, तर सक्का भाव नाही आहे. भाव मामाचे मावशीचे खूप आहेत, पण आता मी त्यांना उद्या राखी बांधायला जाणारच आहे. पण हे जे आहे म्हणजे माझ्या हातामध्ये बांधली ना, तर ती माझ्या बहिणीने बांधली आहे. मी तिला बांधत असते, ती मला बांधत असते. जेव्हापासून आम्हाला रक्षाबंधनचा अर्थ समजला आहे, जसं आम्हाला कळायला लागलं आहे, आम्ही एकमेकीलाच राखी बांधतो आणि एकमेकीचे रक्षण करते आहोत. मी तिच्या मी तिच्यासाठी कायम आणि ती माझ्यासाठी, बस एवढंच. आणि असं काही नाही आहे की भावच असला पाहिजे, बहिणी बहिणींचा पण खूप जीव असतो बरं का. तसाच आमचा पण खूप जीव आहे. ती काही मला कधी माघारी बोलत नाही, मी पण तिला कधी ओरडून बोलत नाही. आणि आजपर्यंत आमचं भांडणही नाही. तर आमचं नातं असंच घट्ट हमेशा राहावं असंच स्वामी समर्थांना माझी विनंती आहे की आमच्यामध्ये कधी आज म्हणजे कधी भांडण वगैरे किंवा नाही का अशी वेळच येऊ देऊ नको. आणि अशीच आम्ही नेहमी आमचं रक्षाबंधन सेलिब्रेट करावं, करत राहावं, बस एवढीच एक इच्छा आहे. तर मग बाकीचं सगळं इथं ते दिसतंय ना तुम्हाला राईस, तर त्याच्यासोबत हे छोटे छोटे गोष्टी आल्या होत्या, जसं की हे छोटासा रस्सा आला होता, तो पण एवढा भारी लागत होता. ह्या दिवसामध्ये नाव नाही घ्यायला पाहिजे, तुम्ही समजून घ्या कसा रस्सा म्हणजे कसा लागू शकतो तो. <laughs> तर नंतर गुलाबजाम आले होते आणि ते एवढे भारी होते आणि मी एक खाल्ला नंतर. आणि <clears throat> इथे ना सॉरी आवाजाला खूपच प्रॉब्लेम राहिला यार. तर इथं श्रीखंड पण मागवलं होतं. आणि आता बघा मेन मी जे खात होते ना सुरुवातीला ते तुम्हाला दाखवते. इथे आहे ना तिने बर्गर मागवलं होतं, जे की मी ते खातच नाही बिलकुल, पण मुलांना लागतं, त्यांना दोघाला पण लागतं, ती पण एक एवढी मोठी नाही आहे म्हणा, आणि तिला हे नेहमी लागतं, तिने आणलं होतं. आणि हे बघ हे खात होते मी सँडविच, एवढे भारी होते. हा जो इकडचा जो पीस आहे ना तो मी पटकन उचलला आणि खाल्ला. आणि म्हणजे नाही का हे सगळं खोलायच्या आधी मी तो खाल्ला. तर नंतर मग मी म्हटलं आता तुम्हाला दाखवावं, तर इथं हे बघा एवढा सुंदर काजू बदाम चेरी सर्व असं इतकं सुंदर आहे. एवढं आपलं घरी नाही बनवलं जात, हे सगळं बाहेरून मागवलं. आणि त्याच्यासोबत हे लिंबू कांदा हे सगळं त्यांनी दिलं होतं. एवढा सगळं जेवण आमचं पाच लोक, आर्यनचे पप्पा असले ना की आम्हाला खूप जणांना म्हणजे थोडं पण शिल्लक राहिलं नसतं, पोटभर झालं असतं, पण ते नव्हते तर आम्हीच होतो. आणि ते असले की ती ते, ते आले, आर्यनचे पप्पा आले का माझी बहीण ती त्यावेळेस पण मागवतच असते, तसं काही विषयच नाही बरं का. पण इथे ना हे एवढं जेवण आहे ना आमच्यासाठी खूप आहे. म्हणजे आम्ही मम्मी पप्पा बहीण मी आणि छोटं बाळ म्हणजे माझा पिल्लू, एवढ्या जणांना हे खूप जास्त आहे. खूप म्हणजे प्रत्येक वेळेस थोडं का होईना उरतंच, एक माणसाचं शिल्लक राहतं एवढं आहे. फक्त हे बर्गर पिझ्झा किंवा हे असं हे नाही शिल्लक राहत, हे संपल्या जातं, हे बिलकुल शिल्लक राहत नाही. पण जेवण थोडं शिल्लक राहतं, कारण आम्ही एवढं काय खात नाही, थोडंच जेवण असतं. तर कसा वाटला व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि rangoli mat बघायची असेल तर खरंच नक्की सबस्क्राईब करा. तर आता उद्या आम्ही गावाला जाणार आहे, तो पण व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करीन. याच्यामध्ये घेतला नाही, एवढाच घेतला. आणि <clears throat> आमचं जे रक्षाबंधन आहे ते तुम्हाला सांगितलं, त्याबद्दल तुमचं काय मत आहे मला कमेंट करून सांगा. बहिणीने बहिणीला राखी बांधलेली चांगली असते आणि बांधलीच पाहिजे. तुम्ही बांधता का तुमच्या बहिणीला, का फक्त भावालाच बांधता, ते पण कमेंट करून सांगा. आणि जी मी सुरुवातीला डिझाईन बनवली होती त्याच्यामध्ये मी असं सगळं उलन भरून घेत होते आणि तर जेवण झाल्याच्यानंतर हे सगळं कंप्लीट केलं. पण हे सगळं अजून पूर्ण कर करेपर्यंत खूप उशीर झाला असता आणि उद्या गावाला पण जायचं आहे, त्याच्यासाठी मग मी तुम्हाला एवढंच दाखवते. आणि ही डिझाईन मी तुमच्यासोबत नक्की परत शेअर करेन. पूर्ण करत असताना हा व्हिडिओ मी नक्की घेईल आणि तुमच्यासोबत शेअर करेन. तर आत्ता हे एवढंसं कॉम्बिनेशन कसं वाटतंय ते पण कमेंट करून सांगा. प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि नवीन एका व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत बाय बाय.